जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज बारामतीमधून मार्गस्थ होतोय. तुकोबारायांच्या पालखीचं आज मेंढ्यांचं रिंगण पार पडेल. त्यानंतर परीट समाजाकडून पालखीला धोतराच्या पायघड्या घातल्या जातील.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी बारामतीमधल्या काटेवाडी या ठिकाणी आता दाखल झालेली आहे. आपण बघू शकतो अतिशय भक्तिमय वातावरण जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. भाविकांकडनं मोठा उत्साह जो आहे तो आज सकाळपासूनच संपूर्ण काटेवाडी असेल, संपूर्ण बारामती असेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आता काहीच वेळात या ठिकाणी परीट समाजाकडनं तुकाराम महाराजांच्या पालखीसमोर धोत्र्यांचं रिंगण, धोत्र्यांच्या पायघड्या ज्या आहेत त्या घातल्या जातील आणि त्यानंतर मेंढ्यांचं रिंगण जे आहे ते देखील काटेवाडीत पाहायला मिळणार आहे. हे दोन्ही सोहळे पाहण्यासाठी खरं तर मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पालखीचं दर्शन घेण्यासाठी पाहायला मिळते. फक्त वारकरीच नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशीतले जे गावकरी आहेत ते या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतात. रथातून पादुका ज्या आहेत तुकाराम महाराजांच्या त्या खाली उतरवल्या जातात आणि काटेवाडीमधल्या जे मंदिर आहे त्या ठिकाणी विश्रांती जी आहे, विसावा जो आहे तो देखील या ठिकाणी केला जातो आणि त्याच्यासाठी मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. कॅमेरामन का आदर्श कटकेसह अक्षय बडवे, Saam TV news, Baramati.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.